आता हे बघा, हे गांडुळांचे छिद्र बघा, गांडूळ संख्या ह्याच्यावरून आपल्याला कळते किती आहे आणि कशी आहे. आता हे सुद्धा बघा, यांच्या हाताला सहज ढेकळं, आता सहज जरी फोडलं तर पूर्ण बुगा होऊन जातो एका ढेकूळ. म्हणजे जमीन किती मुलायम झाली, नरम झाली आपल्याला कळतं. आता हे सुद्धा बघा, हे छिद्र बघा याच्यावरती किती झालेत गांडुळांचे, प्रचंड छिद्र सगळीकडं, कुठेही घ्या. आणखीन एक सहज ढेकूळ दाखवतो तुम्हाला इकडलं, या मंडळी. तर आता हे बघा, आता तुम्हाला कॅमेऱ्यात दिसेल का नाही मला नाही माहीत, पण हा गांडुळांच्या विष्ठेचा थर आहे पूर्ण. हे आतमध्ये पूर्ण छिद्र आहेत, हे सहज निघते बघा. हे बारीक बारीक कण, हे कण गांडुळांचे विष्ठेचे आहेत, हे सगळे हे बुगा झालेले. हे छिद्र बघा गांडुळांचे, प्रचंड छिद्र. आणि हे सहज बुगा होतं बघा, सहज हातामध्ये माती. म्हणजे एवढी ह्याच्या मुळा किती वाढल्यात जरा लक्ष द्या. ह्याच्यावरती मायक्रोरायझा खूप चांगला डेव्हलप झाला आहे. ह्याच्यापेक्षा जरा मी तुम्हाला इथं दाखवतो. आता हे उलटं ढेकूळ आहे पडलेला, हे बघा जारवा पूर्ण मुळांचा, मक्याच्या प्रचंड जारवा. आणि हे जर तुम्हाला वाटत असेल ना ढेकूळ पडलंय, तर ह्याला सहज मी तुम्हाला एक फोडून दाखवतो कसं ही माती निघते नेमकी. नुसतं असं जरी केलं, हे बघा ही मोकळी माती, खन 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 मोकळी माती या मुळा. आणि मुळा बघा एकदा केवढ्या मोठ्याला वाढल्यात जमिनीमध्ये. एवढ्या मोठ्याल्या मुळा मक्याच्या खाली जमिनीत नाही वाढत, मक्याच्या रासायनिकमध्ये वरच्या वर वाढतात मुळा.
आमचे छोट्या छोट्या अशा जागेच गुंपलेल्या.
जाकीच गुंपलेल्या मक्याला शेतामधल्या, म्हणजे रासायनिक शेतामधल्या वाढच नाही होत,
हो, मक्यामधल्या. इथपर्यंत वाढच नाही होत, असं इथपर्यंत 2 इंचाचं राहतं फक्त मूळ.
2 इंचापर्यंत राहतं फक्त.
हां,
कोणतंही ढेकूळ घ्या मंडळी, तुम्हाला ढेकूळ वाटत असेल ना, हे मक्यांच्या मुळामुळे ढेकळं पडलेत, हे खणखण मोकळं होतं बघा, त्यांनी एक मोकळं केलं. प्रचंड मायकोरायझा तयार झाला या शेतामध्ये, खूप चांगल्या प्रकारचा मायकोरायझा. कोणतंही घ्या तुम्ही एखादं, तुम्हाला सहज दाखवतो मी जारवा कसा असतो. हे जारवावरती तयार झालाय पूर्ण, तर तुम्हाला दिसताल ते मायकोरायझाचा. आता पूर्ण गळून गेले, हे बघा निघालं सहज मुळं. आणि हे मूळ बघा मक्याचे फार लांब खालपर्यंत, हा त्याचा परिणाम आहे. तर हे अशा प्रकारची जमीन बनली. कोणती जमीन बनली? जी जमीन हलकी होती, मुरमाची होती आणि चुनखडी प्रचंड, शेतामधली चुनखडी 1 फुटापर्यंतची गायब झाली आहे. तुम्ही आता रान पूर्ण बघा इकडं, त्या पूर्ण रानामध्ये तुम्हाला काळीशार मातीच दिसेल, नाही तर पांढरे ढेकळ दिसायचे अगोदर 3-4 वर्षापूर्वी. तर हा परिणाम होतो मंडळी, पूर्णपणे मातीमध्ये ते विरघळून गेले. तर हे आणखीन सहज बघा, तुम्हाला दिसत असेल मंडळी, हा मायकोरायझा तयार झालाय पूर्ण, हे बघा. आणि ज्या वेळेला शेतामध्ये मायकोरायझा तयार होतो त्यावेळेला प्रचंड शेतामध्ये उत्पादन वाढतं. ते हे तयार होणं गरजेचं रानामध्ये.
आमच्या शेतामध्ये असा सेंद्रिय आपलं रासायनिकमध्ये असं कुठंच दिसणार नाही.
दिसणारच नाही जारवा,
नाही, आता मी रासायनिक शेती करतो ना, नाही दिसणार कुठंच.
हां नाही दिसत. म्हणजे सोबतचे आपले बाजू शेतकरी देखील क्लिअर सांगतात तुम्हाला. म्हणून हे अशा प्रकारे जमीन तयार होणं फार गरजेचं आहे. आत्ताच काही दिवसांपूर्वी मी आपल्या संभाजीनगरच्या सुधीरजी विद्वांस यांच्या शेतामधला व्हिडिओ टाकला होता यूट्यूबवरती, की त्यांनी नेमकी जमीन कशी पैलवान केली, शेतामध्ये काय काय केलं, या संदर्भात तो व्हिडिओ होता. तो व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रामधल्या बऱ्याच शेतकऱ्यांना खूप जास्त आवडला. बऱ्याच जणांच्या मला खूप प्रतिक्रिया आल्या की माऊली खूपच चांगलं मार्गदर्शन मिळालं.
त्यातल्या काही जणांचं असं म्हणणं होतं की जर अजून अशा काही आपल्या शेतकऱ्यांचे व्हिडिओ असतील, त्यांनी शेतामध्ये नेमकं काय काय केलं, जमीन कशी पैलवान केली, तर त्याचे पण आम्हाला व्हिडिओ टाका. म्हणून आत्ता हा व्हिडिओ बनवला मंडळी. हा जो व्हिडिओ आहे ना, हा आपल्या दिनेश भाऊ राजपूत यांच्या शेतामधला आहे. त्यांचं गाव हे संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यामध्ये येतं. पिंपरखेडा हे त्यांचं गाव. मला चांगलं आठवतं, 4 वर्षापूर्वी सर्वात अगोदर त्यांच्या वडिलांनी शिबिर केलं होतं. इथं बाजूला एक गाव आहे जवखेडा नावाचं, तिथे रामजी काचोळे म्हणून आहेत, हे दिनेश भाऊंच्या वडिलांचे मित्र. ते त्यांना घेऊन आले होते निवास शिबिराला. ते निवास शिबिर मला वाटतं पांगरी या गावामध्ये झालं होतं, मंदिरावरती महादेवाच्या. त्यावेळेला ह्या भागातल्या पंचक्रोशीमधील बरेच शेतकरी आले होते. आपले पंढरीनाथ काचोळे देखील त्यावेळेला शिबिराला आले होते निवाशीला. ते शिबिर झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी दिनेशला करायला लावलं. नंतर त्यांच्या दिनेश भाऊच्या मिसेसनी सुद्धा केलं आणि दिनेश भाऊच्या आईने सुद्धा शिबिर केलं. घरातल्या सर्वांनी शिबिर केलं. घरातल्या सर्वांनी शिबिर केल्यानंतर त्यांनी मला त्यांची शेती बघायला बोलवलं आणि त्यांची शेती दाखवली. त्यांनी सांगितलं की माऊली, ही शेती मुरुमाची आहे, चुनखडीची आहे आणि हलकी जमीन आहे खूपच जास्त, आणि चुनखडीयुक्त असल्यामुळे या जमिनीमध्ये जास्त काही पिकतच नाही आहे. काय करावं तुम्ही मला सांगा. त्यांनी सांगितलं. त्यांनी आणखीन एक मला प्रॉब्लेम सांगितला, तो असा होता की बाजूला एक मोठा डोंगर आहे, त्या डोंगराचं पाणी आणि बाजूच्या शेताचं पाणी हे त्यांच्या शेतामध्ये येतं खूप जास्त पाऊस झाल्यावर, आणि त्यांच्या शेतामध्ये पाणी वाहून जाऊन खालच्या नाल्याला मिळतं, आणि ते पाणी वाहत असल्यामुळे जमीन बरीच कडक झाली होती, माती सगळी वाहून गेलेली होती, अशी ही जमीन होती संपूर्ण. तर मग त्यांनी म्हटलं मला की काय करावं तुम्ही सांगा. त्यांना सांगितलं की बुवा, जे आपल्या ग्रंथात सांगितले की सम्यक कष्टे समे क्षेत्रे, कष्टपूर्वक पहिल्यांदा जमिनी समतल करा. नंतर त्यांना मी सांगितलं की बांध टाका, जे बाहेरच्या शेतामधलं जे डोंगराचं पाणी तुमच्या शेतामध्ये येतंय ते पहिले ब्लॉक करा, त्याला बंद करा आणि एक एक एकरचे तुकडे पाडा. त्याने तसे एक एक एकरचे तुकडे पाडले, जमीन समतल केली. आणि नंतर मी जे सांगतो की बाबा शेतामध्ये ठोस काडी कचरा कुजवला पाहिजे, पार मुळापासून ते शेंड्यापर्यंत, जसं की कापसाच्या पराठ्या किंवा तुरीच्या पराठ्या, फक्त मुळाच नाही तर पूर्ण झाड कुजवायचं शेतामध्ये. त्यांनी मागच्या 2-3 वर्षांमध्ये शेतामध्ये ठोस काडी कचरा कुजवला. त्यानंतर आपण जे ट्रेनिंगमध्ये शिकवतो, जे प्राचीन ग्रंथांमधले फॉर्म्युले आहेत, काही जीवाणू संदर्भात जे अनारोग्य बॅक्टेरिया असतात, ते बॅक्टेरियांचे फॉर्म्युले त्यांनी शेतामध्ये खूप चांगले वापरले. सोबत जे अतिशय महत्त्वाचा विषय आहे जमीन पैलवान करण्यासाठी, मुरमाड जमिनीमध्ये माती तयार करण्यासाठी, तो म्हणजे प्राचीन शास्त्रामध्ये जे विधिवत मशागत विषय दिलेला आहे, ते मशागत त्यांनी प्रॉपर केली उन्हाळ्यामध्ये दरवर्षी, 4 वर्ष झालं. ह्याचा परिणाम काय झाला मंडळी तुम्हाला सांगतो. उन्हाळ्यामध्ये त्या मशागतीमुळे जी मशागत माघ महिन्यामध्ये किंवा फाल्गुन महिन्यामध्ये सुरुवात होते, त्याच्यामुळे जमीन उघडी पडली खूप चांगली. तिथे जे मुरुम होता, तिथे जी चुनखडी होती, ती उन्हामध्ये खणखण खणखण तापून निघाली.
आणि नंतर पावसाळ्यामध्ये त्यांनी आपले जीवाणू सोडले, जे जीवाणू आपण सांगतो प्रॉपर विशिष्ट प्रकारचे, ते जीवाणू सोडले. ते मुरुम तापल्यामुळे त्याचं विघटन व्हायला लागलं, जीवाणूंमुळे ते आणखीन जास्त विघटन झालं, माती तयार झाली आणि 1 फुटापर्यंत जी चुनखडी होती शेतामध्ये ती पूर्णपणे विरघळून गेली शेतामध्ये, ती संपली. तुम्ही आजच्या शेतामध्ये आले ना तर 1 फुटाच्या खाली तुम्हाला खूप चांगली चुनखडी सापडेल त्यांच्या शेतामध्ये. पण 1 फुटापर्यंत जे जीवाणू असतात तिथे गांडूळ खूप चांगलं काम करतात, ती पूर्णपणे चुनखडी संपली. आज शेतामध्ये मी फिरत होतो तर त्यांनी विधिवत माघ महिन्यामध्ये आणि फाल्गुन महिन्यामध्ये नांगरटी केली शेताची. ती नांगरटी मी पाहत होतो तर शेतामध्ये मला चुनखडीच दिसत नव्हती. मुरुम आणखीन थोडाफार आहे पण जास्त नाहीये, खूप कमी झालाय मुरुम. हा रिझल्ट आहे मंडळी आपल्या आधुनिक ते प्राचीन कृषी तंत्राचा, ते विधिवत गोष्टी करण्याचा. नवीन माती तयार झाली आहे, खूप काळी माती चांगली तयार झाली आहे आणि सोबत शेतामध्ये गांडुळांची संख्या वाढली, मित्र बुरशांची संख्या वाढली आहे, मायकोरायझा देखील वाढलाय. मुळांचा विकास जमीनमध्ये खूप चांगला होतोय. मक्याची मूळ 1-1 फुटापर्यंत लांबली, व्हिडिओमध्ये मी दाखवले, बघा पुन्हा एकदा नीट व्यवस्थित. ते लक्षात ठेवा. जर असा रिझल्ट पाहिजे ना मंडळी तर सांगितलेल्या विधिवत गोष्टी करा, ट्रेनिंगमध्ये शिकवलेल्या गोष्टी फॉलो करा, तंतोतंत फॉलो करा, ते फार गरजेचं आहे. जमीन खूप पैलवान होते, शेतामध्ये उत्पादन खूप वाढतं. आज ज्यांच्या शेतामध्ये मका खूप जास्त घेतात त्यांना मका 30 क्विंटलपासून ते 45 क्विंटलपर्यंत एकरी दरवर्षी मका होतोय त्यांना. त्यांनी सहज हरभरा देखील घेतला होता, त्यांना हरभऱ्याचं एकरी उत्पादन 14 क्विंटलपर्यंत आलंय मंडळी, गावठी हरभऱ्याचं, गावरान हरभऱ्याचं. त्यांचा गहू सुद्धा शेतामधला 8,000 रुपये क्विंटल प्रमाणे ते विक्री करतात, विषमुक्त गहू. प्रचंड गिराईक आहे त्यांना आजूबाजूला. ते गांडूळ खत सुद्धा तयार करतात आता शेतामध्ये, त्यांच्याकडे गायी आहेत, 7-8 गायी आहेत. ते गांडूळ खत देखील ते 10-12 हजार रुपये क्विंटलनं विकतात. खूप चांगलं इन्कम त्यांना सुरू झालंय. बांधावरती त्यांनी आपण ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने झाडं सुद्धा लावलेत जे इन्कम देणारे आहेत. विविध प्रकारचे फळा झाडं देखील लावलेत त्यांनी, आंब्याचे लावलेत, रामफळाचे लावलेत, सीताफळाचे लावलेत, शेवग्या झाड लावले त्यांनी बांधावरती शेवगा घरी खाण्यासाठी. हे अशा पद्धतीने शेती जर केली ना तर शेतामधला खर्च कमी होतो, उत्पादन खूप जास्त वाढतं, प्रॉफिट देखील खूप चांगलं राहतं मंडळी. शेतामध्ये कामाला येणाऱ्या बाया सांगतायत, आम्ही ज्यावेळेस शेतामध्ये खुरपतो ना म्हणे पिका असताना, तो खुरपं देखील आल्हाद चाललंय म्हणे, हाताला झटका बसत नाही म्हणे मनगटाला. बऱ्याचदा खुरपं चालवायची देखील गरज पडत नाही म्हणे, कारण हातानंच गवत आल्हाद निघते म्हणे, मातीत निघत नाही म्हणे त्याला. एवढी जमीन चांगली बनली आहे. तर ही जमीन तुम्ही देखील बनवा, गरजेचं आहे मंडळी आज जमिनीवरती काम करणं. निवासी ट्रेनिंग करा, निवासी ट्रेनिंगमधले फॉर्म्युले टाका बॅक्टेरियांच्या शेतामध्ये, ते गरजेचे आहेत. बाकी ट्रीटमेंट देखील करणं गरजेचं आहे. निवासी नाही जमले तर ऑनलाईन करा. तर चला मंडळी, तोपर्यंत भेटू, तोपर्यंत सर्वांना माझा राम राम.